केंद्र व राज्य सरकारच्या धोरणामुळे शेती तोट्यात जाऊ लागली आहे. वाढलेली महागाई, नैसर्गिक आपत्ती, खतांचे वाढलेले दर, सरकारचे शेतीमालाच्या चुकीचे आयात निर्यात धोरण, रासायनिक खतं, बी बियाणे, कटक कीटकनाशके, शेती अवजारे यांच्या माध्यमातून जी एस टीचा शेतकऱ्यांवर पडलेला बोजा यामुळे कर्जाचा डोंगर वाढल्यानं शेतीतून लोक बाहेर पडू लागले. यामुळे सरकारने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी ही मागणी घेऊन आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या गहुली, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या जन्मगावातून त्यांना अभिवादन करून वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनास सुरुवात करण्यात आली. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढूच लागल्यात. ज्या यवतमाळ जिल्ह्यानं राज्याला हरित क्रांतीचा नारा दिला, त्याच जिल्ह्यात देशातील सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करू लागलेत. यामुळे राज्यात कर्जमुक्ती आंदोलनाचा डांगोरा पिटारून शेतकऱ्यांच्याकडून कर्जमाफीचे अर्ज भरून घेऊन ते सर्व अर्ज राष्ट्रपतींना निवेदन देऊन कर्जमुक्तीचं आंदोलन करण्यात येणार आहे. यानंतरही सरकारने या गोष्टीबाबत गांभीर्याने निर्णय घेतला नाही तर आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येणार आहे. कांदा निर्यातीवर बंदी घातली. कांद्याचे दर पडल्यानं कांदा उत्पादक शेतकरी कर्जबाजारी झाला. बाहेरच्या देशातून सोयाबीन पेंड व पामतेल आयात केल्यानं सोयाबीनचे दर पडले. सोयाबीन उत्पादक शेतकरी कर्जबाजारी झाला. दूध पावडर आयात केल्यानं दुधाचे भाव कमी झालेत. सरकारने मक्का आयात करू लागल्यानं मक्याचे दर ढासळलेत. यामुळे मक्का उत्पादक शेतकरी कर्जबाजारी झाला. साखर निर्यातीवर बंदी घातल्यानं प्रति टनास आठशे रुपयेचा ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा तोटा झाला आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा बोजा वाढलाय. देशाला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करून उत्पादन खर्चावर आधारित दीडपट हमीभाव हमीभाव द्यावा लागेल. पिकांचा हमीभाव ठरवला जात असताना सरकारने वास्तव खर्चाचा अहवाल सादर केल्यास शेतकरी आत्महत्यांचं गूढ उलगडलं जाईल. यावेळी स्वाभिमानीचे डॉक्टर प्रकाश पोपळे, युवा आघाडी प्रदेशाध्यक्ष दामोदर इंगोले, वसंतराव नाईक यांचे नातू ययाती नाईक, स्वाभिमानीचे विदर्भ प्रवक्ता मनीष जाधव, हनुमंत राजुगरे, परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, पुसद तालुकाध्यक्ष गहुलीचे सरपंच नितीन कोल्हे, उपसरपंच विलास आडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.